नमस्कार. महाराष्ट्रातल्या एका माजी पत्रकाराची आणि एका पत्रकार संघटनेच्या नेत्याची पोस्ट बघितली. मला त्यांचं नाव घेऊन उल्लेख करून त्यांची ओळख जगाला पुन्हा करून द्यायची नाही आहे, पण ते पत्रकारांचे नेते आहेत आणि माजी पत्रकार आहेत. म्हणजे माजी या अर्थाने की मी डिजिटल मीडियाच्या केवळ कुठेही परमिशन न घेता काम करणाऱ्या पत्रकारांना पत्रकार समजत नाही, म्हणून मी माजी हा शब्दप्रयोग उच्चारला. आणि माजी असतानाही ते पत्रकार संघटनेचे नेते आहेत म्हणून त्यांची एक पोस्ट व्हायरल झाली बघितली. त्या पोस्टमध्ये लिहिलं होतं की महायुतीला पाशवी बहुमत मिळालेलं आहे आणि अजून किती तुमची हाव असणार आहे. अरे हावरटांनो, अजून तुम्ही आमदार फोडायचं बघत आहात का? कारण मला वाटतं राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनिल पाटील नावाच्या नेत्यांनी एक बाईट दिलेला होता, एक मुलाखत दिलेली होती आणि त्यात सांगितलं होतं की शरद पवार गटाचे काही लोक आमच्या संपर्कात आहेत आणि त्यासोबत उद्धव ठाकरे गटाचे काही लोक सुद्धा आमच्या संपर्कात आहेत. काही लोक गमतीनं उद्धव ठाकरेंच्या सेनेला शिल्लक सेना म्हणतात, काही लोक म्हणतात, मी म्हणत नाही, उगाच पुन्हा कुलकर्णी असं का कुलकर्णी तसं का असं म्हणायचं नाही, तुम्ही कुलकर्णी ना मग म्हणणारच असलं बोलायचं नाही. काही लोक म्हणतात शिल्लक सेना आणि ते कुलकर्णी, जोशी, देशपांडे आडनाव नसलेली म्हणतात, हे लक्षात ठेवा. तर त्या शिल्लक सेनेच्या विषयात मला मात्र एक वेगळाच शब्द आठवला हे सगळं केल्यावर, आणि तो शब्द म्हणजे क्षुल्लक सेना. कारण आता ती सेना क्षुल्लक उरली आहे. चला क्षुल्लक कसं ते समजावून सांगतो, पण जरा मला त्या पत्रकारांच्या पोस्टवर बोलायचं आहे. किती हाव आहे भाजपला, किती हाव आहे महायुतीला, अजूनही माणसं फोडून घ्यायची आहेत, काय करायचं एवढं पाशवी बहुमत सभागृहात घेऊन, असे अनेक प्रश्न विचारले जातात. यांचे राजकीय पप्पा राजीव गांधी जेव्हा पंतप्रधान बनले होते पाशवी बहुमत घेऊन, तेव्हा हा प्रश्न त्यांना पडला नव्हता. आणि असं पाशवी बहुमत मिळाल्यावर त्याच राजीव गांधींनी एक घटना बदल केला होता, संविधानात बदल केला होता. आठवतंय? आठवतंय ना ती केस तलाकवाली, ज्याच्यामध्ये मुस्लिम महिलेला पोटगी देण्याचा अधिकार नव्हता, नाही असा बदल केला होता. हा, तोच तो खटला. अशा स्वरूपाचे घटना बदल राजीव गांधींनी पाशवी बहुमताच्या आधारावर केले, इंदिरा गांधींनी पाशवी बहुमताच्या आधारावर केले. आणि असं चांगलं बहुमत असलं की अनेक गोष्टी बदलता येतात, हे ज्यांच्या अनावरस राजकीय अवलादींना कळलेलं आहे ते घाबरतात. आणि मग कशाला पाहिजे पाशवी बहुमत, कशाला पाहिजे पाशवी बहुमत, असले फालतू शब्द उच्चारत राहतात. उच्चारू दे, हरकत नाही. मला त्यांना सांगायचं आहे की मी जो क्षुल्लक सेना शब्द वापरला ना, त्याच्यामुळं त्या क्षुल्लक सेनेतले लोक आता निघून जाण्यासाठी तयार झालेले आहेत.
होय, निघून जाण्यासाठी तयार झालेले आहेत. कारण या लोकांना आता आपल्या राजकीय भवितव्याची चिंता आहे. बडा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंथी को छाया नहीं, फल लागे अति दूर. माहित आहे ना, हे कबीराचे माहिती असतात म्हणून तुम्हाला ते सांगावं लागतं. कबीर कळतो लवकर तुम्हाला म्हणून तो सांगतोय. कितीही उंच झाला तरी खजुराच्या झाडाचा उपयोग काय? पांथस्थाला निवारा शोधायचा असतो, पांथस्थाला उन्हापासून सावली हवी असते आणि तो सावलीच्या शोधामध्ये असतो. म्हणून झाडाखाली चांगल्या सावली मिळते म्हणून लोक येत असतात. पण खजुराचं झाड उंच वाढलं म्हणून पांथस्थाचा निवाऱ्याचं ठिकाण होऊ शकत नाही. तसं मातोश्री आता या विनासत्तेच्या वैराण वाळवंटातलं खजुराचं झाड झालंय, ज्याच्या खाली कोणालाही सावली मिळणार नाही. आणि अहो संपादक महोदय, माणूस राजकारणात येतो, निवडणूक लढवतो ती सत्ता प्राप्त करण्यासाठी, त्यासाठी अन्य सेवा करायला, समाजाची सेवा करायला वेगवेगळे मार्ग अवेलेबल आहेत की ती सत्तेत येण्यासाठी माणूस राजकारणात येत असतो. त्यामुळं कोणाच्या मनात आपण सत्तेत येऊन आपला फायदा होण्याचा विचार होत असेल तर त्यात गैर काय? प्रॉब्लेम कुठे आहे माहित आहे? पोटदुखी कुठे आहे माहित आहे? यांना असं वाटतं की सत्तेत येणारी माणसं भाजपची उजव्या विचारसरणीची असली नाही पाहिजेत, मग त्यांना जे जे अनुकूल घडेल ते ते वाईट घडतंय असं यांना वाटत असतं. म्हणजे यांचे दुसरे राजकीय पप्पा आजोबा, पप्पा म्हणून अनादर कशाला करू, यांचे दुसरे राजकीय आजोबा शरद पवार यांनी अशाच सत्ता प्राप्तीसाठी कुणाकुणाला तोडलंय, कुणाकुणाला तोडलंय? अहो त्यांना तर फ्रॅक्चर पांड्या गँगमध्ये सहभागी करावं लागेल. काँग्रेस फोडली, शिवसेना फोडली, भाजप फोडली, प्रत्येकाला फ्रॅक्चर करून टाकलं या त्यांच्या आजोबांनी. त्यावेळेला यांना नाही आठवलं सत्तेची एवढी हाव कशाला हवी, एवढी माणसं कशाला हवी, नाही आठवलं. अहो ज्या पक्षात आपलं राजकीय भवितव्य नाही आणि महाराष्ट्राचा विकास करण्याचं भवितव्य सुद्धा दिसत नाही, अशा क्षुल्लक सेनेमध्ये कोण थांबेल? कोणीही थांबणार नाही. आणि त्यामुळंच या सगळ्यांचा विचार आता पुढे जाण्याचा दिसतोय. राहिला प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट, ज्याला आपण राशप असं म्हणतो, राष्ट्रवादी काँग्रेस म्हणत नाही, राशप, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट.
त्या गटाच्या अस्तित्वाविषयी त्यांच्याच माणसांच्या मनात आता प्रश्नचिन्ह आहेत, कारण चिन्ह नाव अजित पवारांच्याकडे गेलंय. ज्यांच्या आधारावर राजकारण करायचं आहे त्यांनी राजकीय निवृत्तीची घोषणा केली आहे. जे स्वतःला पुन्हा राज्यसभेवर निवडून देऊ शकत नाहीत ते राज्यसभा आणि विधान परिषद याच्यावर आपली नियुक्ती करू शकतील का, असा लोकांच्या मनात प्रश्न आहे. ज्यावेळी राजकीय उपयोगिता संपते ना, आणि अजून एक सापाला डिवचू नये म्हणतात, फणा काढतो. हो, इंदापुरात सहकारातली मोठी जबाबदारी दिलेला माणूस काढून घेऊन त्याला यांच्याच विरोधात लढायला भाग पाडलं. कुठेतरी डोक्यात असेलच की, कोणाच्या मोठा भाईच्या कुठेतरी डोक्यात असेलच की. आणि मोठा भाईनी तर पुण्यातच सहकार राज्यमंत्रीपद देऊन ठेवलंय मुरलीधर मोहोळांना. हे काय सहकार राज्यमंत्रीपद मुरलीधर मोहोळांना काहीच काम नव्हतं म्हणून गोट्या खेळायला दिले, सिमेंटच्या पकाण्या गोट्या की काचेच्या गोट्या मोठ्या खेळायला दिल्या. पुण्यात राहिलेल्या माणसाला पुण्यातल्या पवारांची चाल कळते आणि त्याच्यावरती उपाययोजना करता येते, यासाठी ते दिले गेलेलं आहे. त्यामुळं भाजपच्या केंद्रातल्या सरकारचं पुढचं लक्ष असेल ते वसंतदादा इन्स्टिट्यूट, साखर संकुल, शिखर बँक, ज्या सगळ्या सहकारातून चालतात, आणि तिथे धक्का लावायला सुरुवात झाली की अनेकांची साम्राज्य कोसळण्याची शक्यता आहे. ज्या उद्धव सेनेत राहून आपलं राजकीय भवितव्य घडणार नाही असं लोकांना वाटतंय तिथे लोक का राहतील? ज्या शरद पवारांच्याकडे राहिल्यावर आपल्या एकूणच सहकाराच्या विषयाला धक्का लागण्याची शक्यता आहे असं लोकांना वाटेल तिथे लोक का राहतील? त्यामुळं भाजप बोलवतंय की नाही माहीत नाही, भाजप बोलवतंय की नाही माहीत नाही, यांना मात्र जाण्याची घाई झालेली दिसतीये आणि ती जाणारी माणसं आपल्या लाभाकरता जाऊ शकतात हे यांना कळलंय. लाभाला धक्का लागला की संपलं. एक म्हण आहे ना, भय बिन प्रीत कहा, तर हे भय निर्माण झालं आहे म्हणून प्रीत निर्माण झाली आहे. आणि याची पोटदुखी या माजी पत्रकार असलेल्या क्षुल्लक संघटनांच्या अध्यक्षांना वाटू लागली आहे. त्यामुळं क्षुल्लक संघटनांचे अध्यक्ष क्षुल्लक सेनेचा जास्तच विचार करतायत. नमस्कार.